नमस्कार, Food by Sangita रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. मंडळी, आज आपण खूपच खमंग आणि खुसखुशीत असे तोंडाला चव देणारे कोथिंबीरीचे थालीपीठ बनवणार आहोत. अगदी खमंग असे कोथिंबीरीचे थालीपीठ बनवायला अगदी सोपे आणि अगदी झटपट तयार होतात. अगदी पौष्टिक आणि रुचकर असे कोथिंबीरीचे थालीपीठ तुम्ही टिफिनलाही देऊ शकता आणि प्रवासातही नेऊ शकता. मंडळी, जेव्हा तुमच्या तोंडाला चव नसते किंवा काहीतरी वेगळे खावेसे वाटते त्यावेळेला अगदी खमंग आणि रुचकर असे कोथिंबीरीचे थालीपीठ बनवा. मी खात्री देऊन सांगते, तुमच्या तोंडाला नक्कीच चव येईल. इतके हे थालीपीठ चवीला भारी लागते. चला तर अगदी खमंग, खुसखुशीत आणि स्वादिष्ट असे कोथिंबीरीचे थालीपीठ कसे बनवायचे ते पाहूया. यासाठी इथे आपण एक कोथिंबीरीची मोठी जुडी घेतली. कोथिंबीर चांगली निवडून घेतली. त्यानंतर अगदी स्वच्छ धुवून अगदी बारीक चिरून घेतली आहे. कोथिंबीरीचे थालीपीठ बनवण्यासाठी अशा पद्धतीने अगदी बारीक कोथिंबीर आपण इथे चिरून घेतली. चिरलेली कोथिंबीर अशा पद्धतीने चाळणीवर ठेवायची, त्यामुळे त्यातील जास्तीचे पाणी निघून जाते. कोथिंबीर अगदी कोरडी झाली की एका पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायची. यामध्ये अर्धी वाटी बेसन पीठ घालायचे. त्याचबरोबर एक वाटी ज्वारीचे पीठ यामध्ये घालायचे. इथे आपण एक वाटी बाजरीचे पीठ घेतले आहे, तेही यामध्ये घालायचे. अर्धी वाटी तांदळाचे पीठ यामध्ये घालायचे. तांदळाचे पीठ घातल्यामुळे अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत असे आपले थालीपीठ तयार होते. चारही प्रकारचे पीठ घातल्यानंतर यामध्ये आता काही मसाले घालूया. यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा. इथे आपण 15 ते 20 हिरव्या मिरच्या, त्याचबरोबर 25 ते 30 लसणाच्या पाकळ्या घेतल्या. दोनही साहित्य आपल्याला खलबत्त्यामध्ये किंवा मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. लसूण आणि हिरव्या मिरचीचे वाटण घेतल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरा पावडर घालायची. त्याचबरोबर 2 चमचे पांढरे तीळ घेतले आहे, तेही यामध्ये घालायचे. तुमच्याकडे जर जिरा पावडर नसेल तर त्यामध्ये लसूण आणि हिरव्या मिरचीचे वाटण करताना 1 चमचा जिरे घालायचे. चवीनुसार मीठ यामध्ये घालायचे. तुम्हाला जर थालीपीठला थोडा पिवळा रंग हवा असेल तर यामध्ये अगदी थोडी हळद पावडर घालायची. सर्व साहित्य हाताने अशा पद्धतीने एकजीव करून घ्यायचे. मिश्रण छान एकजीव झाले की यामध्ये थोडे थोडे पाणी घेऊन पीठ आपल्याला भिजवून घ्यायचे आहे. हातावर अशा पद्धतीने अगदी थोडे थोडे पाणी घेऊन मिश्रण आपल्याला छान मऊसर होईपर्यंत भिजवून घ्यायचे आहे. असे थालीपीठचे पीठ भिजवताना अगदी थोडे थोडे पाणी घेऊन आपल्याला पीठ भिजवून घ्यायचे आहे. अचानक जर पाणी जास्त पडले तर पीठ अगदी सैलसर होण्याची शक्यता असते. सर्व पीठ छान एकजीव झाल्यानंतर अशा पद्धतीने थालीपीठ बनवण्यासाठी अगदी मऊसर असा आपला पिठाचा गोळा तयार झाला आहे. थालीपीठ बनवण्यासाठी इथे आपण एक सुती कापड ओले करून पोळपाटावर ठेवले आहे. त्याचबरोबर गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे. अशा पद्धतीने पिठाचा छोटा गोळा घेऊन कापडावर ठेवायचा आणि हाताला पाणी लावून हे थालीपीठ आपल्याला अशा पद्धतीने थापून घ्यायचे आहे.
अगदी पातळ छान सगळीकडून एकसारखे थालीपीठ आपल्याला थापून घ्यायचे आहे. थालीपीठ थापून घेतल्यानंतर अशा पद्धतीने थालीपीठला बोटाने गोल गोल करून घ्यायचे. इथे आपण थालीपीठ अगदी छान पातळ थापून घेतले आहे. त्याचबरोबर पॅनही गरम झाला आहे. अशा पद्धतीने एका सुती कापडाच्या मदतीने पॅनवर आपल्याला थालीपीठ घालायचे आहे. थालीपीठ घातल्यानंतर अगदी अलगद हे वरचे सुती कापड काढून घ्यायचे. बोटाने आपण जे गोल गोल केले होते त्यामध्ये आपल्याला थोडे थोडे तेल घालायचे आहे. एका बाजूने अगदी 1 मिनिटभर थालीपीठ भाजून घेतल्यानंतर दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता अगदी सुंदर असा कलर आपल्या थालीपीठला आला आहे. एक थालीपीठ भाजून होईपर्यंत दुसरा एक पिठाचा छोटा गोळा घ्यायचा. हाताला थोडे पाणी लावून अशा पद्धतीने अगदी गोल गोल असे थालीपीठ थापून घ्यायचे. थालीपीठ थापून घेत असताना पहिले थालीपीठ आपल्याला अशा पद्धतीने उलटे पालटे करून भाजून घ्यायचे आहे. दोन्ही बाजूने अगदी छान खमंग खुसखुशीत होईपर्यंत हे थालीपीठ भाजून घ्यायचे. दोन्ही बाजूने अगदी खमंग होईपर्यंत थालीपीठ छान भाजून घेतल्यानंतर एका जाळीवर काढून घ्यायचे. त्याचबरोबर थापून घेतलेले दुसरे थालीपीठ तव्यावर घालायचे. मंडळी, थालीपीठ बनवताना नेहमी थोडे जाडसर असे सुती कापड घ्यायचे. त्यामुळे थालीपीठ आपल्याला अगदी सहज अशा पद्धतीने कापडावर किंवा पॅनवर घालता येतात. कापडही अगदी सहज निघते आणि तव्याला अजिबात चिटकत नाही. अशा पद्धतीने एका बाजूने खमंग असे थालीपीठ भाजून झाले की दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायचे. मंडळी, 3 ते 4 पिठापासून बनवलेले खमंग आणि खुसखुशीत कोथिंबीरीचे थालीपीठ तुम्ही मुलांना टिफिनलाही देऊ शकता आणि प्रवासातही नेऊ शकता. दोन्ही बाजूने छान तेल लावून खमंग असे दोन्ही बाजूने भाजून घेतले की थालीपीठ 2 दिवस सहज टिकते. मंडळी, पावसाळ्यामध्ये कोथिंबीर भरपूर प्रमाणात मिळते, त्यामुळे तुम्ही सर्वांनी माझ्या या पद्धतीने एकदा असे स्वादिष्ट थालीपीठ नक्की बनवा. खमंग आणि स्वादिष्ट असे कोथिंबीरीचे थालीपीठ तुम्ही दह्याबरोबर किंवा शेंगदाण्याच्या चटणीबरोबर किंवा लोणच्याबरोबर खाऊ शकता. अगदी तुमच्याकडे जेव्हा भाजीला काही नसते किंवा काहीतरी वेगळं खाण्याची इच्छा होते तेव्हा अगदी खमंग आणि स्वादिष्ट असे कोथिंबीरीचे थालीपीठ बनवा आणि तोंडाला चव आली की नाही हे मला नक्की सांगा. मंडळी, आमच्याकडे तर हे कोथिंबीरीचे थालीपीठ इतके आवडते की आठवड्यातून 2 वेळा हे थालीपीठ मी सर्वांसाठी नक्की बनवते. अगदी रुचकर असे हे कोथिंबीरीचे थालीपीठ तुम्ही जर माझ्या या पद्धतीने बनवले तर तुम्हाला सारखे सारखे बनवावं लागेल, मी खात्री देऊन सांगते. मंडळी, तुम्हाला माझे हे कोथिंबीरीचे थालीपीठ कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.